आज सकाळी मस्त लवकर उठली 5 वाजता आणि मस्त फ्रेश वगैरे होऊन आंघोळ वगैरे झाल्यानंतर मी लागली इकडे स्वयंपाकाला. बाकी चहा वगैरे आमचं घेऊन झालेलं आहे. तिकडून शामूदादा पण निघाला आहे नांदखुर्द्यावरून. तो पण सकाळी तिकडं खूप लवकर उठला आणि इथं 6 ते 6:30च्या दरम्यान तो पोचून गेलेला होता. आणि आम्हाला सगळ्यांना निघायचं होतं सुरतला जाण्यासाठी. बरं, पहिल्यांदा जाणार, त्याच्यासाठी मग आम्ही ठरवलं की रेल्वेने न जाता आपण आपल्या गाडीने जाऊया, कारण एकदा माहिती पडल्यानंतर आपण मग काही गोष्टी करू शकतो पुढे असं म्हणून. आणि असं पण ड्रायव्हिंग करायला थोडं शामूदादा थोडं हे असं होते अल्टरनेट, म्हणजे जास्त एका जणाला ड्राईव्ह करायची गरज पण नव्हती असं म्हणून. मुलांना पण सोबत यासाठी घेतलं कारण असं पण कार जाते आणि म्हटलं त्यांना पण सुट्टी आहे, ते पण सुरत पाहून घेतील, पहिला अनुभव त्यांना पण मिळावा यासाठी त्यांनाही सोबत घेतलं. तर पहा, आता नवीन बिझनेस सुरू करायचा म्हणून मनामध्ये माझ्या खूप म्हणजे असं उत्साह होता, वेगळाच आपला आनंद असतो आणि एक्साइटमेंट असते, तशीच मला पण आहे. पण झालं असं की आज आम्हाला जायचं आणि त्याच्या पहिल्या रात्री म्हणजे काय झालं, माझं जे इंस्टाग्राम अकाउंट आहे त्याच्यावर माझे साधारण 12,000 फॉलोअर्स होते आणि ते अकाउंट माझं अचानक सस्पेन्शनमध्ये चाललं गेलं. म्हणजे आज रात्री मी पाहिलं आणि दुसऱ्या दिवशी ते डायरेक्ट गायब. आणि माझं असं होतं की मला ऑनलाईन जास्त करून करण्याचा भर होता, कारण खूप जणांच्या तुमच्या कमेंट्स आणि हे राहायचं मला की तुझे ड्रेस छान, तुझं चॉईस छान आहे, तुझे साड्या छान असतात वगैरे वगैरे. तर मग त्याच गोष्टीसाठी मी ठरवलं की मी स्वतः सिलेक्ट करत जाईल आणि स्वतः तुमच्यासोबत इन्स्टावर जास्त करून माझा भर होता की इंस्टाग्रामवर मी शॉर्ट व्हिडिओ वगैरे असं टाकत जाईल आणि तिथून मग मी सेलिंग करेल, तिथून मी बिझनेसची सुरुवात करेल असं माझं ठरलं होतं. पण तुम्ही बघा, असं म्हणजे कसं असतं ना की आपल्या काही गोष्टी आपण ठरवतो त्याच्यामध्ये काहीतरी अशा अडचणी येत राहतात. आणि माझं इंस्टाग्राम अकाउंट ज्याच्यावर माझे 12,000 फॉलोअर्स आहेत जवळजवळ, ते माझं अचानक सस्पेन्शनमध्ये चाललं गेलं. म्हणजे दिसतच नव्हतं ते मला, मग इतकी टेन्शन आलं मला. म्हणजे टेन्शन असं हे नाही की मला म्हणतायत आपण परत क्रिएट करू शकतो, ते परत सगळ्या गोष्टी होतात, पण मग असतं ना आपण एवढी मेहनत घेतलेली असते थोडक्यात, आणि ते अचानक डायरेक्ट असं गायब झालं तर म्हणजे टेन्शन येण्यासारखंच आहे नाही का. तर आता 5 तासाचा प्रवास करून आम्ही पोचलेलो आहोत सुरत.
गाईज, सुरत.
आता बघू कुठं जातो ते तुमच्यासोबत शेअर करतो. आधी आम्ही कुठेतरी थांबतो एका हॉटेलवर, जेवण करतो आणि मग त्याच्यानंतर पुढच्या गोष्टीसाठी
सज्ज होऊ.
सज्ज होऊ. <laughs> सज्ज होऊ म्हणजे तयार होऊ असं असतं इंग्लिश मिडियमच्या पोरांना.
तयार हो.
अरे सांगणार भो.
तयार होऊ आपण पुढच्या प्रवासासाठी, रेडी होऊ.
हाय.
हाय केशव. तर अचानकच काही गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात आणि त्यांना आपल्याला थोडं सामोरं असं जावंच लागतं. पण मग जर माझं अकाउंट नाही चाललं तर मी परत क्रिएट करेल अकाउंट आणि परत मग माझी सुरुवात करेल. आम्ही आधी इकडं आलो अजमेरामध्ये, तिथं नंबर लावून घेतला आम्ही आणि त्याच्यानंतर आलो इकडं नाश्ता करण्यासाठी, कारण आम्ही काहीच खाल्लेलं नव्हतं. आता आम्हाला वाजले होते दुपारचे 2. घडी घडी शामूदादाला एकच सांगत होती, बो माझं अकाउंट मला परत आणून दे, मला परत आणून दे. आणि तो अजून पण त्याचं काहीतरी त्याने मेल वगैरे टाकलेला आहे, सगळं करतोय प्रोसेस. तर बघू, आलं तर नक्कीच तुम्हाला ही गुड न्यूज मी सांगेल, आलं की नाही. आणि जर नवीन अकाउंट क्रिएट केलं तर ते पण मी तुम्हाला सांगेल. बरं, आम्ही गेलो मग अजमेरामध्ये आणि तिथून ज्या काही साड्या होत्या सिलेक्टेड असे पीस जे फक्त मला असं वाटेल की हे यांना मी घालू शकेल, माझ्या स्वतःसाठी जे मी घेऊ शकते असेच पीस मी तिथून चूज केले आणि तेच मी सिलेक्ट करून त्यांचंच मी घरी म्हणजे बिझनेससाठी सुरुवातसाठी मी सगळं ते भरलेले आहे. आपण म्हणतो ना की मी माल भरलेला आहे एवढा सगळा, तर तेवढा आम्ही घेतला आणि मग आम्ही निघालो घरी येण्यासाठी.
झालं आहे आमचं वालं काय जे घ्यायचे होत्या साड्या घरी गेल्यानंतर दाखवतो तुम्हाला. आता निघतो आम्ही, आता वाजले संध्याकाळचे 5:30. चला मग
बाय. 5:30-6 वाजता आम्ही तिथून निघून तर गेलो होतो मार्केटमधून, पण आम्हाला सुरतच्या बाहेर पडायलाच आहे ना म्हणजे 2 तास लागून गेले आणि घरी यायला डायरेक्ट रात्रीचे 2:30-3 वाजले होते आम्हाला. आणि म्हणजे झाला प्रवास खूप छान झाला. पण फक्त आता देवाजवळ एकच प्रार्थना आहे की माझं इंस्टाग्रामचं अकाउंट प्लीज लवकर येऊन जाऊ दे. जरी तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर दिसत नसेल ना की मी किती मनामध्ये काहीतरी माझं चाललं आहे, माझं एक खूबी आहे माझीवाली की माझ्या मनामध्ये काही पण चाललं असलं ना तर मी समोरच्याला ते कधीच दिसू देत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दिसलं नसेल, लाईव्हमध्ये पण असं वाटलं नसेल की माझ्या मनात काय चाललेलं आहे, पण असं आहे. माझं अकाउंट आता लवकरच यायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. तर ह्या सगळ्या साड्या मी आणलेल्या आहेत, तसं तुम्ही लाईव्ह तर पाहिलंच आहे, पण तरीसुद्धा ज्यांनी कुणी लाईव्ह बघितलं नसेल तर त्यांच्यासाठी तुम्ही जा लाईव्हला बघा आणि कुठली साडी तुम्हाला आवडत असेल तर ते मला स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप क्रमांकावर सेंड करा, तुमची साडी बुक होईल. चला मग बाय.